आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. आपल्या परिवारावर व नवरोबावर प्रेम करणाऱ्या एका स्त्रीने स्पेशल आपल्या पतिदेवाप्रती प्रेम, आपुलकी, सद्भावना जपली असून एका स्त्रीने हिंदी चित्रपटातील भला हो बुरा हो जैसा भी हो मेरा पती मेरा देवता है हे गीत वटपौर्णिमेच्या अनुषंगाने वटपूजा करण्यासाठी आलेल्या महिलेने गीत सादर करून आपल्या नवऱ्याप्रती प्रेमभाव व्यक्त केला. तर दुसऱ्या एका महिलेने स्वर्गाहुनी सुंदर घरटे हे मराठी गीत गायन करून आपल्या नवरोबासाठी स्पेशल गीत गात असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या दोन्ही ताईंचे आपल्या नवरोबासाठी गायलेले गीत आपण ऐकूया औचित्याने वटपौर्णिमेचे.
निमित्ताने मी माझ्या पतीसाठी एक स्पेशल गाणं म्हणणार आहे.
आपल्या यांच्यासाठी आधी टाळ्या वाजवा की त्यांनी स्वतःच्या पतीसाठी त्या आज या ठिकाणी गीत म्हणत आहेत.
दृष्ट लागण्याजोगे सारे, जाल बोटही कुठे नसे, जग दोघांचे असे, स्वर्ग त्यापुढे फिका पडे, स्वर्ग त्यापुढे फिका पडे, दृष्ट लागण्याजोगे सारे, जाल बोटही कुठे नसे, जग दोघांचे असे, स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
हाँ, बोलिए.
गीत गीत भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है. भला है बुरा है जैसा भी है, मेरा पति मेरा.
मानवी जीवनात वटवृक्षाचे अनन्य साधारण महत्त्व. आज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी वटसावित्री पौर्णिमा अनुषंगाने जिल्ह्यातील महिलांनी सात जन्मापर्यंत हाच पती मिळावा म्हणून वटवृक्षाचे पूजन केले. वटपौर्णिमेचे अनन्य साधारण असे की महत्त्व असून सती सावित्रीने आपल्या मृत्युमुखी पडलेल्या पतीला यमाच्या तावडीतून पुन्हा जिवंत परत मिळवले होते. म्हणून स्त्रिया वरद वटवृक्षाची पूजा करून आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभो व हाच पती जन्मोजन्मी मिळो म्हणून वटवृक्षाची पूजा करत असतात. रिसोड शहरातील भारत माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षिका देखील यांचे सुरू असलेले शालेय प्रशिक्षण बाजूला ठेवून त्या आज वटवृक्षाचे पूजन करण्यासाठी येथे आलेल्या आणि वटवृक्ष नव्हे तर वृक्षारोपण करून आपण पृथ्वीचे जतन करावे. कोरोना काळामध्ये ऑक्सिजनची कमी भासली व अनेकांना आपल्या प्राणाला मुकावे लागले याचे उदाहरण त्यांनी यावेळी दिले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.